शेतकरी बंधूंनो नमस्कार. आज आपण संजरपूरवाडी, तालुका वैजापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर इथं आपल्या शेतकरी मित्राच्या इथं आलेलो आहोत आणि ह्या प्लॉटला पूर्ण चक्कर मारला. आज तुम्हाला पण प्लॉट पाहिल्यानंतर लक्ष द्या, खूप हिरवागार प्लॉट आहे. तुम्ही म्हणा खूप भारी आहे आणि हो, प्लॉट खूप भारीच आहे. पण काय होतंय, आपले वैजापूर तालुक्यातील जे शेतकरी आहे थोडं खर्चाला घाबरतात. म्हणजे काय होतं, योग्य ठिकाणी योग्य वेळी खर्च करत नाही, नंतर म्हणता आपलं उत्पादन पण आलं नाही. आता हेच जर आपले बाजू तालुक्यामध्ये जर पाहिलं, खुलताबाद, फुलंब्री, सिल्लोड, कन्नड तालुक्यामध्ये शेतकरी काय करता, आता इथं या ठिकाणी पहा किती आळीनं पान खाऊन टाकलेलं आहे. हे पण पहा, हे पूर्ण पान खाऊन टाकलं, पान पूर्ण डॅमेज झालं आणि कालांतराने पान पूर्ण वाळून जाणार आहे. आणि नंतर काय होणार आहे, सप्टेंबर ऑक्टोबर महिन्यात इथून पुढे जे धुई चालू होणार आहे त्या धुकांमुळं काय होणार आहे, पानं आणि जी बुरशी आहे, ज्या हानिकारक बुरशी आहे त्यांच्यावर प्रादुर्भाव करणारे, प्लॉट हा पूर्ण पिवळा पडून जाणार आहे. म्हणजे आजच्या एक महिन्यानं जर पाहिला, आता या प्लॉटला जर वेळेवर आपण जर आळीच्या करप्याच्या ज्या फवारण्या जर मारल्या नाही, आता जर पाहिलं तर पंचवीस टक्के आळीचा प्रादुर्भाव आहे. मग एवढा जर रोगाचा प्रादुर्भाव आणि आपण वेळेला महत्त्व देत नाही, तिथं खर्चाला पाहतोय, अशानं काय होतंय, खर्च तुमचा वाढेल आणि उत्पन्न कमी येईल. पण हीच जर आळीची आपण फवारणी जी आहे वेळेवर केली तर याच्यावर करपा सुद्धा येणार नाही आणि काय होईल, उत्पादनामध्ये पण वाढ होईल. मग काय होतंय, आपण जे आहे योग्य वेळी ज्या ठिकाणी खर्च करायचा त्या ठिकाणी खर्च करायचाच आहे. म्हणजे मी वैजापूर तालुक्यामध्ये काय होतं, आता Satyam Agro Kannad आता आपण ते सेवा देत होतो, कन्नड, सिल्लोड, फुलंब्री, खुलताबाद या तालुक्यांमध्ये सेवा देत होतो. पण आता आपला वैजापूर तालुक्यामध्ये सेवा देण्यासाठी आपण सत्यम कृषी उद्योग या छोट्याशा गावात, बेंदोडी गावातून सुरुवात केलेली आहे. पण मी आजूबाजूचे जे प्लॉट पाहतोय ना, शेतकरी खूप हलगर्जीपणा करतात. पण यापुढे आपल्याला हलगर्जीपणा करायचा नाहीये. वेळोवेळी जे मार्गदर्शन आहे आपलं तुम्हाला भेटतच राहणार आहे. इंस्टाग्रामवर आपलं agri doctor Satyam, Satyam agro Kannad official, Satyam Krishi Udyog YouTube channel, Satyam agro Kannad Facebook channel जे आहे Satyam Agro Kannad, हे सर्व माध्यम आपल्याला सेवा देण्यासाठी आहे. आणि त्यासोबतच आपला जे व्हॉट्सअप नंबर आहे, त्यानंतर जे ग्राहक सेवा नंबर आहे अठ्ठ्याऐंशी झिरो सहा नव्वद नव्वद एकतीस, आपल्या सर्व शेतकऱ्यांना, या तालुक्यातील शेतकऱ्यांना सेवा देण्यासाठी आपण ग्राहक सेवा नंबर सुद्धा ठेवलेला आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी फक्त एकच करायचं आहे, वेळच्या वेळी जे आहे पिकाचं निरीक्षण करायचं आहे. नाही तुम्हाला लक्षात आलं तर आपल्या डॉक्टर सत्यमला कॉल करायचा आहे आणि लगेच माहिती घेऊन या वेळोवेळी जे आहे शेतामध्ये जे कामं करायचे आहे, वेळोवेळी जे कोणते रोग आहे त्याचे फवारणी घ्यायचं आहे, त्याचं मार्गदर्शन करायचं आहे. धन्यवाद.